नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी उपवासासाठी रताळ्याचे किस बनवणार आहे. त्यासाठी मी दोन रताळे घेतलेले आहे आणि त्याला स्वच्छ असे धुवून त्याची साल काढून अशा प्रकारे किसून घेतलेले आहे. किसून त्यानंतर मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमच तूप घेऊया. त्यामध्ये एक चमच जिरे घालूया. मी तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट केलेल्या आहेत, ते घालूया. छानपैकी फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण हा रताळ्याचा किस घालूया. छानपैकी एकजीव करून घेऊया. यामध्ये सैंधव मीठ आहे, उपवासासाठी चालते, ते घालूया. शेंगदाणे मोठे मोठे असे वाटून घेतलेले आहे, दोन चमच घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया.
मस्त असा आपला रताळ्याचा किस तयार झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं वेगळ्या प्रकारे रताळ्याचा किस उपवासासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.